नमस्कार मी पंजाब डक्क महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देणार आहे राज्यातल्या सोयाबीन शेतकऱ्याला शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटका तेलंगणा त्या परिसरामध्ये त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे महाराष्ट्रातील देशी मालगतचे जिल्हे आहेत मग त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा ह्या पट्ट्यामध्ये थोडं फार वातावरण थोडं जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला शेत सांगू इच्छितो की राज्यामध्ये मा यावर्षी मात्र दिपावळीत पाऊस येणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचं कारण की यावर्षी दिपावळीत पाऊस येणार हे देखील तितकं खरं आहे पण त्याच्यानंतर राज्यात मग सगळ्या राज्यातला पाऊसच कधी निघून जाणार आहे दीपाळी झाल्याच्या नंतर राज्यातला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे दोन नोव्हेंबरला मी पहिल्यापासून म्हणतो ना दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सगळे जनता स्वेटर घातलेले दिसतील अशी थंडी येणारे मी खूप दिवसापासून एक पासून सांगत असतो म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्यामध्ये आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत कसलाच पाऊस पडणार नाही म्हणजे खूप काय मोठा पाऊस नसणार फक्त काय असं माहिती का की स्थानिक वातावरण तयार होऊन थोडाफार पाऊस येऊ शकतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र पंधरा ऑक्टोबरपर्यंत कसलाच मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात पा सोळा सतराच्या दरम्यान तुरळक ठिकाणी वातावरण तयार होणार आहे खूप काही मोठं नसणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं राज्यातलं ते पंधरा सोळा सव सोळा सतरा अठराचा जे थोडाफार पाऊस येणार ते सर्वदूर नसणार आहे कुठंतरी तुरळक भागात भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आता पाऊस निघून चाललाय त्याच्यामुळे सर्व दूर पडत नाही म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं सोयाबीन काढण्यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे तुम्ही सोयाबीन काढू शकता त्याच्यानंतर मशीनमधून काढा काढल्याच्या नंतर झाकून देखील ठेवा काय होत असतं की हे पाऊस गेल्यामध्ये म्हणजे उघडल्याच्या नंतर देखील काय होत असतं स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं थोडंफार पाऊस येऊ शकतो म्हणून हे देखील लक्ष द्यायचं पण राज्यात आणखीन परत एकदा सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उही वाढणार आहे धुके वाढणार आहे थोडी थंडी देखील जाणवणार राहणार आहे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं मग हे देखील सगळं शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा आणि त्याच्यानंतर म्हणजे पंधरा सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की परत एकदा दिपाळीमध्ये एक पावसाचं थोडं वातावरण राहणार आहे म्हणून हे काय करायचं पंचवीस सव्वीस सत्तावीसचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांना लक्षाचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक शेत पण राज्यासाठी मात्र